राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा pm kisan योजनांचा एकवीसवा हप्ता आणि बघा namo shetkari योजनांचा आठवा हप्ता आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता डायरेक्ट चार हजार रुपये जमा होणार आहे. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो आता पेपरला बातमी आलेली आहे व तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा शेतकऱ्यासाठी आता एक प्रचंड आणि मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा पीएम किसानचा एकवीस हप्ता आणि namo shetkari योजनांचा आठवा हप्ता आता तुमच्या बँक खात्यात आता जमा होणार असल्याची महत्त्वाची माहिती आता नरेंद्र मोदी साहेब व तसेच बघा देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांनीही दिलेली आहे. बघा आता राज्यातील सर्व आता जिल्ह्यामधील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता पीएम किसानचे दोन हजार वितरित करण्यात असल्याचे त्यांनी सांगितले आहे. बघा ही आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. ज्या शेतकऱ्यांनी बांधवांना आतुरतेने वाट पाहत होते आता त्या शेतकऱ्याची बघा प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा pm किसान योजनाचा एकवीसवा हप्ता आणि namo shetkari योजनाचा बघा आठवा हप्ता आज दुपारी तीन वाजेच्या नंतर सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. परंतु बघा आज आणि उद्या दुपारपर्यंत यापैकी बघा अठरा जिल्ह्यामध्ये आता पैसे जमा होण्याचं मोठी माहिती समोर आलेली आहे. आणि शासनाकडून बघा pm किसान तसेच बघा namo shetkari योजनेचा हप्ता वितरित करण्यात येणार असल्याची ही महत्त्वाची बातमी आज बघा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. म्हणजे बघा पेपरला ही बातमी आलेली आहे. आता काही निश्चित केलेल्या बँकेमध्ये हा हप्ता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो आता बघा कोणत्या शेतकऱ्याला आज हप्ता मिळणार, कोणत्या शेतकरी पात्र असणार आहे आणि कोणते शेतकरी अपात्र असणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विमा असो किंवा namo shetkari योजनांचा असो हप्ता असो बघा खरोखरच आता जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सर्वात महत्त्वाचे म्हणजे की याचबरोबर आता पीक विम्याच्या छोटेसा भाग आणि बघा namo shetkari योजनांचा व तसेच pm किसान योजनांचा एकवीसवा हप्ता आता शेतकऱ्याच्या खात्यात आता डायरेक्ट तीन वाजेच्या नंतर शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता जमा होणार आहे. सध्या शेतकरी बांधवांनो बघा पेरणी केलेली असल्यामुळे आता त्याकडे बघा पैशाची कमतरता असल्यामुळे आता दिवाळीसुद्धा काही दिवसातच आलेली आहे. म्हणजे जे बघा शेतकरी मित्रांनो आता पाचच दिवस दिवाळीला बाकी राहिलेले आहे आणि शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर आता पीएम किसानच्या डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा दिवाळीजवळ आल्यामुळे शेतकऱ्याकडे आता पैसेसुद्धा नाही आहे. त्यामुळे आता शेतकरीच्या डायरेक्ट बघा पीएम किसानचे दोन हजार तसेच namo shetkari योजनेचे दोन हजार असे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. बघा या अंदाजानुसार आता शेतकऱ्याला अडचणीचा लक्षात घेऊन आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीत हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता पीएम किसानचा एकवीस हप्ता आणि namo shetkari योजनेचा आठवा हप्ता आता शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सोडण्यात येत आहे. बघा केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून उद्याच पहिल्या टप्प्याचे बघा अठरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा या अठरा जिल्ह्यात उद्या आणि आज बघा शेतकरी मित्रांनो आज अठरा जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. ते अठरा जिल्हे कोणते आहे हे तुम्हाला बघणे खूप महत्त्वाचे आहे. या अठरा जिल्ह्याची यादी सुद्धा सरकारने स्वतः जाहीर केलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता शेतकऱ्याचे नाव जर या अठरा जिल्ह्यामध्ये असेल तर त्यांना चार हजाराचा हप्ता मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी हे अतिशय महत्त्वाचा निर्णय आता घेण्यात आलेला आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा केंद्र सरकार आणि बघा राज्य सरकार दोन्हीकडे बी सुद्धा सरकार आता भाजप सरकार असल्यामुळे त्यांच्या विचारपूर्वक हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता राज्यातील एकूण छत्तीस जिल्ह्यामध्ये पैशाचे वितरण दोन टप्प्यामध्ये होणार आहे. पहिल्या टप्प्यात बघा अठरा जिल्ह्यात आणि दुसऱ्या टप्प्यात बघा उर्वरित अठरा जिल्ह्यात असे पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा पहिल्या टप्प्यात आता टप्प्याटप्प्याने शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा सरकार यांनी एकदाच शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा करण्यात येणार नाही. कारण की विषय आता बघा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर काही शेतकऱ्यांचे पैसे अडकल्यामुळे शेतकऱ्यांचे चिंताजनक झाले होते. आता शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी सर्वात प्रथम करून घ्यावी लागणार आहे, कारण की ज्या शेतकऱ्याची ई के वाय सी नाही त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही. आणि मागच्या वेळेस काय झालं होतं शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा गेल्या वर्षी जेव्हा pm kisan योजनाचा वीसवा हप्ता आता वितरित झाला होता तेव्हा अनेक शेतकऱ्यांचे पैसे बघा मिळाले नव्हते. यांचे मुख्य कारण म्हणजे बघा अनेक शेतकऱ्यांचे ई के वाय सी किंवा आधार सीलिंग केलेले नव्हते, त्यामुळे शेतकऱ्याला आता वीसवा हप्ता मिळाला नव्हता. आता ज्या शेतकऱ्यांना हा आवश्यकता काम केलेले नाहीत त्यांना खात्यात पैसे या योजनाचे एक रुपयासुद्धा देखील जमा झाला नव्हता. आता बघा ज्या शेतकऱ्यांना वीसवा हप्ता मिळाला नाही त्या शेतकऱ्याला बघा ज्या शेतकऱ्याला ई के वाय सी केलेली आहे त्या शेतकऱ्याला वीसवा आणि एकवीसवा हप्ता दोन्ही बी एकदाच हप्ते मिळणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो आता नाहीतर तुम्हाला देखील बघा पुढचं एकवीसवा हप्ता सुद्धा मिळणार नाही आहे. आता मोठा प्रश्न बघा पीक विम्याचा आहे. आता ते शेतकऱ्यांना कधीपर्यंत मिळणार आहे? बघा सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार आता येत्या तीन ते चार दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता पीक विम्याची रक्कम आता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता बघा पीक विम्याचा दुसरा टप्पा देखील येत्या दोन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा सूत्राकडून माहिती दिलेली आलेली आहे. आता पहिला टप्पा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पीक विम्याचा जमा झालेला आहे. आता दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर आता जमा होणार आहे. मागील वेळेस बघा ज्या शेतकऱ्यांचा pm किसान योजनेचा वीसवा हप्ता मिळाला नव्हता त्यांचा एक कारण असं होतं की ज्यांच्या खातं सरकारच्या निश्चित केलेल्या खात्यामध्ये यादीमध्ये नव्हतं, यामुळे सरकारने खबरदारीने म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या समावेश बघा बारा खाजगी बँक आणि बारा सरकारी बँक निवडलेले आहेत. उद्या नमो शेतकरी आणि पी एम किसानचे दोन्ही योजनांचा हप्ता आता निवडीक बँकेमध्ये जमा होणार आहे. म्हणजेच की काही बघा आज कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार, उद्या कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा या निवडलेल्या बँकेमध्ये यादी आता पुढील प्रमा पुढील प्रमाणे आपण सांगणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो आता या यादीत स्वतः देवेंद्र फडणवीस बघा बँकेची यादी जाहीर केलेली आहे.
आता शेतकरी मित्रांनो बघा, पंजाब बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुमच्या बँकमध्ये सुद्धा पैसे जमा होणार आहे. तसंच बघा इंडियन बँकचं खातं असेल तर तुमच्या बँकमध्ये पैसे जमा होणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी बघा बँकेची यादी बँकेची यादी जाहीर केलेली आहे. सेंट्रल बँक, इंडियन बँक व तसेच युनियन बँक, तसेच शेतकरी मित्रांनो बघा बडोदा बँक, पंजाब बघा आणि Punjab National Bank, I C C bank, bank H D F C bank, Kotak Mahindra bank, जिल्हा सरकारी बँक व तसेच बघा bank of Maharashtra, bank of India, state bank of India आणि पोस्ट पेमेंट बँक. आता या जर या यादीत जर तुमच्या बघा शेतकरी मित्रांनो या बँकेत जर तुमचं खातं असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटवर आज तीन वाजेच्या नंतर तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा करण्यात येणार आहे. यापैकी कोणत्या बँक खात्यामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही, तुम्हाला उद्या लगेच पैसे मिळू शकतात आणि काही शेतकऱ्याला आजसुद्धा पैसे मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो बघा आता आज कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे, फक्त शेतकरी मित्रांनो बघा अठरा जिल्ह्यात आज पैसे जमा होणार आहे. ते अठरा जिल्हे कोणते आहे, या अठरा जिल्ह्यात जर तुमच्या या यादीत नाव असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता सर्वात महत्त्वाचे जिल्हे बघा अठरा जिल्हे कोणते आहे. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो बघा नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, पालघर, ठाणे, कोल्हापूर व तसेच सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली बघा उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर आणि चंद्रपूर या सर्व जिल्ह्याचा समावेश पहिल्या टप्प्यात करण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आज या जिल्ह्यात तुमच्या बँक अकाउंटला डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. या अठरा जिल्ह्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचा समावेश असेल तर तुमच्या हप्ता नक्कीच मिळणार आहे. आणि बघा आज आणि उद्या चंद्रपूर जिल्ह्यात जे काय जवळचे खेडेपाडे आहे, छोटेसे छोटेसे गाव आहे, तेथे सुद्धा देखील हप्ता आता मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा जर तुम्हाला काही आता information पाहिजे असेल, काही प्रॉब्लेम जात असेल, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.